500 रुपये. विवेकानंद जाधव.
बंडू अण्णा झुंजुरके यांचा
विकास जाधव 500 रुपये.
शाबास, वा वा रे वा, पटा सुरू मारलेला. काय मैदान
जोरात चालू आहे, टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
जबरदस्त. वा, कोशिश करणे घोटना पुन्हा झुंजरकेचा जबरदस्त घटना. पण आणि बुद्धीच्या तुर्याची ही शास्त्रोक्त सांगा.
माजी सरपंच दिगंबर शेख जाधव 1000 रुपये.
बळाशिवाय बुद्धीच्या तुर्य तिथे पडतं आणि बुद्धीच्या तुर्याशिवाय बळ वेगळा पडतं. अशी एक होते. वा रे वा, ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत आहे. म्हणून कुछ किए बिना जय जयकार नाही होती. काहीतरी करा तेव्हा जय जयकार.
लक्ष्मण जाधव यांच्या वतीनं 500 रुपये.
चला.
बघा, बामाने बाबासाहेब निमणे यांच्यासाठी ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन बऱ्यापैकी मान्यवरांनी या ठिकाणी वर्गणी जमा केलेली आहे.
चला दादू मिया.
राजाभाऊ जाधव यांच्या वतीनं बाबासाहेबांना 1000 रुपये.
उठो, शक्तिमान बनो, शक्तिमान बनो. आपको जो बल चाहिए वो आपके ही भीतर है. म्हणून तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
तुम्हाला अमोल आबा आबा मधने.
आबामध्ये हा पैलवान पैलवान माती टाकवण्यात वेळ घालू नका. म्हणून उठो, शशिमान बनो, शक्तिमान बनो. आपको जो बल चाहिए वो आपके भीतर है. म्हणून तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आई वडील सर्व पुरवत असतात, पण एक कष्टाने कसं असू द्या, आपल्या आई वडिलांची पुण्याई, आपल्या पूर्वजांच्या पुण्याईनं तेच आपल्याला, कारण आपल्यावरती संस्कार आहे.
तुकाराम भाऊ जाधव यांच्या
अरे, हा महाराष्ट्र शिवरायांचा आहे, शौर्याचं वरदान आहे आणि ज्ञानोबा तुकोबांचं हे अखंड भक्तिस्थान आहे. म्हणून इथं भक्ती, म्हणून भैरवनाथ महाराजांचा उत्सव, गावचा रक्षण करता. वा, चितपट करण्याचा आटोका आणि तानाजी झुंजुरके गुस्सा मारून. बाबा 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 बाबा, काय गोष्टी झाली पहा. याची गोष्टी काटे की टक्कर. मुन्ना झुंजुरके हा एक भल्या भल्यांना.